मीनाताई ठाकरे पुतळा विटंबनेचा तीव्र निषेध. वाठारात ठाकरे सेनेची आक्रमक निदर्शने. वाठार तालुका हातकणंगले येथे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना झालेल्या घटनेविरोधात ठाकरे सेनेकडून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. आरोपीस पोलिसांनी अटक केली असली तरी त्याला कठोरात कठोर शिक्षा देऊन भर चौकात चौरंग करावा, अशी मागणी शिवसैनिकांनी केली. या आंदोलनावेळी जिल्हाप्रमुख संजय चौगुले, उपजिल्हाप्रमुख साताप्पा भवान, युवासेना तालुका प्रमुख देवाशिष भोजे, पेठवडगाव शहर प्रमुख संदीप पाटील, संदीप दबडे, उदयसिंह शिंदे, अभिजित सोळांकुरे, सागर चोपडे आदींनी राज्य सरकार आणि गृहमंत्र्यांचा निषेध केला. राजीनामा द्या, गृहमंत्र्यांचा निषेध असो, अशा घोषणा देत आंदोलकांनी वाठार बस स्थानक परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख चौगुले म्हणाले की ही घटना पोलीस प्रशासनाबरोबरच गृहमंत्र्यांनाही काळीमा फासणारी आहे. त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा भविष्यात ठाकरे सेना रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन छेडेल. या निषेध आंदोलनात शिवसैनिक आणि युवासैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Vasundhara Shakti News पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.